महाराष्ट्र कन्या योजना पंचवीस हजार अनुदान, नवीन जी आर बघा, कोणत्या लाभार्थी पात्र असा या योजनेचा लाभ घ्या. महाराष्ट्र राज्य कन्यादान अनुदान योजना ही राबवली जात होती. या अंतर्गत अविवाहित जोडींना काही प्रमाणात आर्थिक मदत म्हणून अनुदान मिळणार येते. या योजनेअंतर्गत आता नवविवाहित जोडणाऱ्या एकूण पंचवीस हजार रुपये इतके अनुदान दिले येणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने इतर मागण्या बहुतांश करणार आहे. विभागात शासनाने निर्णय म्हणजे जी आर करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला हा जी आर बघायचा असेल तर लेखित शेवटपर्यंत जी आर डाउनलोड लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. या लिंक क्लिक करून तुम्हाला जी आर तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करून माहिती संपूर्ण सविस्तर बघूया. महाराष्ट्र कन्या अनुदान योजना कोणते लाभार्थी पात्र आहेत? या योजनेअंतर्गत विविध जाती, भटक्या जमाती व इतर प्रगतशील व मागणाऱ्या प्रगतशील नवविवाहित जोडण्या अनुदान येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील कन्यादान अनुदान योजना ही राबवली जात होती. या योजनेअंतर्गत नवविवाहित जोडप्यांना काही प्रमाणपत्र आर्थिक मदत म्हणजे अनुदान देण्यात येणार आहे. कशा पद्धतीने मिळणार अनुदान वाट बघा. सविस्तर माहिती खाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिनांक वीस मे दोन हजार तेवीस रोजी सामाजिक विवाह सोहळा दरम्यान महाराष्ट्र कन्या अनुदान योजना अनुदान बैठकीत घोषणा केली आहे. महाराष्ट्र कन्यादान योजना पात्र लाभार्थ्यांना एकूण पंचवीस हजार रुपये इतके अनुदान देण्यात येणार आहे. ही माहिती शासनाने जी आर करण्यात आलेला आहे.